राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओच्या शेवटी सोलापूर तसेच इंदोर मंडी व बेंगलोर येथे आज कांद्याची आवक किती आलेली आहे त्याचीही माहिती पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी येथे आज ऐंशी प्लस कांदा गाड्यांची आवक आलेली आहे. गोल्टी कांदे सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत, तर गोल्टा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मीडियम माल विकलेला आहे. तर मोठे साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मित्रांनो, जास्तीत जास्त पुणे गुलटेकडी ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात आवकेची माहिती. सोलापूर येथे एकशे सत्तर कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. तर इंदोर मंडी येथे आज नवीन कांद्याची एक हजार ते एक हजार पाचशे गोण्यापर्यंत आवक ही नवीन कांद्याची जवळपास आलेली आहे. तर जुन्या कांद्याची पन्नास ते साठ हजार गोण्यांची आवक जवळपास आज इंदोर मंडी येथे आलेली आहे. इकडे बेंगलोरची जर परिस्थिती पाहिली तर बेंगलोर येथे जवळजवळ अठ्ठ्याऐंशी हजार गोण्यांची आवक ही आज आलेली आहे. म्हणजेच एकूण आवकेची जर परिस्थिती आपण आजची पाहिली तर आवक ही सेम हे आपल्याला दिसून येत आहे. आवक कमी झालेली नाही किंवा वाढलेलीही नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.